अच्छा, गावाला गेलो तो आलो, 2 दिवस झालं. आजीन मी आलो.
आपण दोघं संगच आलो हाय का नाही?
स्वयंपाक करायचा आहे आता, चाललायच.
ये ये घरात अंधारात दिसेना बाळा.
मम्मी गेली पाणी आणाय. जार आणते इकडं.
चाललंय कणिक मळायचं आता.
भाजी काय केली या?
चपात्या करायच्या, त्या मटकीची भाजी केली तुझं.
रशीची नाही ना?
नाही, मोकळीच करायचं.
मोकळी. माझी फेवरेट.
आणि रस करायचा हो का? आंब दिल्यात कोणी आणून ठेवल्यात, आपण घरी नव्हतो.
हो.
आणि आंब कसलं भारी आणून ठेवल्यात इथं. आणि आता रस करायचा आहे, त्यांच्याच होता पहिला रस.
बरं झालं.
हा, आपल्याला तर काय आणाय होय नाही तर.
हा, ते दिवशी आणलं बाजारात सगळं नासकच निघलं.
अगं त्या दिवशी आणलं होतं ना, पण ती काय झालं ते
पण हे आंब किती भारी आहेत बघ की, त्यांनी तसलं ह्याच्यात पेटीतलं आंब दिल्यात आपल्याला.
हम्म.
पेटीतलंच इथं
हा, आणि त्यांना
रसाला काढून घातला मला एक दिवस खाया.
खा की.
आपला चिया सुद्धा नाही बिचाऱ्याला येऊन गेलं. कोण होतं काय जणू.
कुणीच घरी नव्हतं का?
काल आलत
आणि कोणी असेल तर फोन करा आम्हाला, सांगा बाया.
केलं तर अश्विनी माहिती.
हाय तर का? बरं झालं.
स्वयंपाक चाललाय छान असा. तर भाजी तर केली या मोकळी मस्त.
बरंच चपाती.
आणि आत्या बाई कणिक माझ्या आत्या काय नव्हत्या, 2-3 दिवस घरी आल्यात मगाशी अण्णा दोघं.
तुम्हाला करमत का ग मी नसल्या?
<laughs> काय नाही, मी आपली एकटीच बोलत बाडबाडा करत बसते ह्यांच्यावर.
होय.
<laughs> मग काय होय अण्णा, आपला आपण त्यांच्या संग बोलत बसायचं एकट्याने.
हम्म.
आता ही तर काय घरी नसते, तर ही तर काय मेळात गावत नाहीत माझ्या हिडीच्या ह्याच्या.
हं.
आणि आता अण्णा काय नसतो, ज्ञानू गेली तिकडं.
ज्ञानू तिघी गेल्या आता, फक्त काय घरी मावशी, मी आणि
इन मिन राहिलो मेन मावशीच आपलं बसतो <laughs> दोघीच एकीमेकीला.
आता घरी राहणार फक्त.
बोलत बघ बरं, ज्याच्या घरात माणसं नाही त्यांनी कसं करायचं?
पण ती त्यांना कळलं पाहिजे ना घरात माणसं ठेवायची का नाही ठेवायची ते.
अगं पण एकाच्या घरात तीन नाही तर दोन, तीन नाही तर दोन, दोन नाही तर चार, चार नाही.
तीन आणि चारच असते तर सिटीतल्यांच्या तर घरी तीन आणि चारच जण.
आणि कसं त्यांनी करमून घ्यायचं ग?
काय
आपल्याला एक दिवस माणसं नसले की करमत नाही.
आता काय करायचं, सवय लागली या खंडीची पेंडीच्या माणसांची.
हम्म. गोड या.
हम्म.
ज्याला सवय असते तर एक दोन माणसं त्याला सवय असते.
घरी 12 माणसं आहेत आमच्या, पण हळूहळू कमी झाली.
आता एकदम तीन गेली.
आणू गेली, ज्ञानू गेली. आणि अण्णा काय झालं, अण्णा मस्त रात्री तिथं ठेवला होता आम्हाला, गाडी येता येईना मला नाश्विनीला भाऊजींला म्हणून. पण ती काय अण्णाचं तास आहे त्याच्यामुळे सर लगेच फोन करते, तर त्याच्यामुळे अण्णाला काय ही करून आता ही नाही.
आता अजून किती दिवस? आज 21 तारीख आहे या, 9 दिवस.
हाय 8 दिवस अजून.
नाही, बस होईल का
हा बस झाली की. आणि आता छान अशा चपात्या लाटायच्या. आता ही छान असा मस्त रस केलाय हो का, अजून करतीयच.
असून द्या, बाय बाय.
आता ही छान मिक्सर मध्ये घालती थोडं साखर टाकून आणि गार करायला मांडती.
अमृत.
म्हणजे अन्नाचं कसं व्हायचं, अन्नाला मटकी ही छान वाटते.
रसाबर खाया चपात्या करायच्यात ना?
हा मग ही कणिक मळली की अण्णा का तसं करतो या, कणिक मळली की करा म्हटलं लवकर स्वयंपाक, परत ना लय गरम होतंय घरात लयच.
मग काय वास होते का करू मग?
नाही बस चाललं
कुत्र्याला नाही त्या भाकरी.
कुत्र्यांना भाकरी.
Bye bye.
तर सगळ्यांनी या रस चपाती मस्त खायला, सागर संगीत जेवायचं या. <laughs> होय, रस चपाती आणि ह्याची मटकीची कोंब आलेल्या भाजी मोकळी सगळ्यांना आवडते, त्याच्यामुळं सगळ्यांनी या.
हं.
आणि गुड नाईट सगळ्यांना, bye bye.
Bye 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 bye. शुभ सकाळ, शुभ संध्याकाळ.
ओके.